नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आणि प्रजू इकडे आलो फिरायला शेतावरती. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता आपला हिरवागार निसर्ग आणि इकडे पडलेले धुके, पाठीमागे मस्त पाऊस पण पडतोय. तर आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा की आपल्याला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि इकडे पजू आहे. पजू हाय कर, ए पजू हाय कर. पजू तिकडे खेळतोय. हां, चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी बघू शकता, मी आलो इकडे फिरायला. आपला हा हिरवागार निसर्ग आणि आता पाऊस पण पडतोय भरपूर आपल्या गावाकडे कोकणामध्ये. आणि हा इकडे हिरवागार निसर्ग. आणि या इकडे पजू पण आल्यासोबत. पजू इकडे खेकडी बघतोय, त्याला एकच खेकडी. हो का? अरे हात नको घालू. तुझ्या हाय कर, हाय कर, हाय कर, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर,
हाय,
बोल कसे आहात?
कसे आहात तुम्ही?
हां. आणि ही आपण लावलेली भात शेती आता आपण पहिली 10-20 म्हणजे 20 पण 15 एक दिवस झाले असेल लावलेली. आता ही मस्त तयार झालेली आहे, व्यवस्थित उभी झालेली आहे, बघू शकता. जेव्हा आपण लावलेली तेव्हा अशी झोपलेली, आता मस्त काली कुट्ट झालेली आहे शेती. आता एकदम फिट झाली आहे जमिनीमध्ये, बघू शकता. आणि तिकडे समोरच घोडा चरत आहेत. आणि हा बघा इकडं सह्याद्री, उंच उंच डोंगर, मस्त हिरवाईने नटलेला. कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि इकडे आपण लावलेली भात शेती मस्त झाली आता, खाली कुठं बघू शकता व्हिडिओमध्ये. आपला कोकण म्हणजे निसर्ग, स्वर्ग, सुख.
नद्या, नाले, होल बघून मन प्रसन्न होतं असं. आणि इकडे पजू पाण्यामध्ये उतरलाय शेतामध्ये. छोटे होल आहे इथे, खांड बोलतात. आपल्या काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा की पाण्यासाठी जागा सोडली असे जाण्यासाठी दोन्ही बांधामधून. तर आमच्याकडे इकडे खांड बोलतात. ए, पाण्यामध्ये नको हात घालू, अंग खराब होईल ना अंग. ए पजू, इकडे. दुसरीकडे जायचं ना आपण.
हाय.
बोल, काय करता तुम्ही?
काय करता तुम्ही?
मला सांगा.
मला सांगा. तुम्हाला आणतो असं सांगतो ना.
सांग, सांग त्यांना सांग.
कोणाला?
हां बोल, इकडे बघून बोल, त्यांना सांग. इकडे इकडे. हां सांग त्यांना काय बघतोस तो.
खेकडे मित्रांनो बघतोय.
हां.
तिला हात घालतोय.
तुम्हाला घेऊन येऊ का?
तुम्हाला घेऊन येऊ का?
आमचा पजू बोलतोय तुम्हाला खेकडे आणू का? त्याला सांगा हा, तुम्ही काय ते कमेंट करून आणू का नको म्हणून, पाहिजे का तुम्हाला नको ते सांगा तुम्ही ना पजू. पण मी घेऊन येईल तुम्हाला खेकडे ना पजू मग. आणि भात शेती. अरे हात नको घालू. आणि इकडे बघू शकता आपण, हे गवत आहे मस्त मोठं झालेलं आहे, हिरवगार मस्त, फिरायला पण मस्त वाटतं. आणि इकडे सह्याद्री, छान वाटतं असं फिरायला, बाहेर जायला. पजू इकडे, पजू, ए पजू इकडे. वारा पण सुटलाय मित्रांनो आणि पाऊस पण भरपूर लागतोय आता इकडे. काल पूर आलेला इकडे. इकडे समोरच पाणी भरलेलं. आज पूर्ण खाली गेले. पाऊस कमी आहे, येतोय पण कमी आहे आज. वारा आहे जास्त, पाऊस कमी आहे आज.
पाणी इकडे पूर्ण पाणी होतं इकडे. पलीकडेच नदी आहे आणि शेती. आणि आपल्याला व्हिडिओ कशी वाटली ती आवर्जून सांगा. आणि इकडे आपले उंच उंच डोंगर मस्त हिरवाई नटलेले. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलात की आपल्या गावाकडील निसर्ग पावसाळ्यातील आणि आपण जी भातशेती लावलेली ती आता पूर्णपणे व्यवस्थित तयार झालेली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलीत. आणि पाऊस पण पडतो मस्त आणि आपण निसर्ग या व्हिडिओमध्ये. आणि आपले व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल नवीन सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या, टेक केअर आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.